सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. प्रदे म्हणजे देणारी. तिची उपासना करणाऱ्यांना ती सिद्धी अर्थात यश व बुद्धी देते. सिद्धी 8 प्रकारच्या आहेत. अणिमा, महिमा, लघिमा, गरिमा, प्राप्ती, प्रकाम्य, ईशत्व आणि वशित्वती. या 8 सिद्धी प्रदान करणारी महालक्ष्मी. भुक्ती व मुक्ती दोन्ही आपल्याला देणारी सुद्धा महालक्ष्मी. भुक्ती म्हणजे उपभोग. हे भोग म्हणजे 5 विषय: शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध. तिच्यामुळे पृथ्वीतलावरील विविध प्रकारचे विषय आपण कर्मेंद्रियांच्या सहाय्याने उपभोगतो. विश्वरूपी नाटकातील दृश्य घटकांना त्यांच्या अंतर्यामी राहून ती आपल्या शक्तीने नाचवते. हे नाचवणे म्हणजे भुक्ती. ही महामाया आपल्याला गुंतवते पण आणि मुक्तीकडे सुद्धा तीच घेऊन जाते. दासबोधात श्री समर्थ शारदास्तवनामध्ये तिचे वर्णन मोक्षश्रिया महामंगळा असे करतात. जिचे स्वरूप अमूर्त आहे, मंत्रयुक्त म्हणजे शब्दसुमनांनी स्तुती करता येते, अशा महालक्ष्मीस माझा नमस्कार.